दोन फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजता दक्षिण सोलापूर तालुका इंगळगी येथील अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना करण्यात आली. यावेळी जिल्ह्यातील अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच इंगळगी गावचे सुपुत्र बशीर शेख यांचा सुद्धा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमानिमित्त गरजूंना साड्या वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित बशीर शेख, प्रदेश उपाध्यक्ष ओबीसी विभाग, जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब बंडगर, तालुका अध्यक्ष सुभाष पाटील, महिला प्रदेश सरचिटणीस सुवर्णाताई झाडे, उपाध्यक्ष दादाराव कोरे, ज्येष्ठ नेते बिराजदार, इंगळगी शाखेचे अध्यक्ष भीमा बंदीछोडे, कार्याध्यक्ष सचिन वळसंगे, उपाध्यक्ष सिकंदर शेख, खजिनदार संजय राऊत, सहखजिनदार बंटी सरडे, कार्यकारी सदस्य शिवाजी वंजारी, कार्यकारी सदस्य बसू गंभीरे, कार्यकारी सदस्य अविनाश सोनकडे, कार्यकारी सदस्य सुलतानी कोठे, कार्यकारी सदस्य पैगंबर गाडीवान, कार्यकारी सदस्य श्रीकांत बनसोडे, कार्यकारी सदस्य राजू तेलंग, तसेच शाखेचे प्रसिद्धी प्रमुख मुविन बागवान, इंगळगी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.